अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा Shripadshrivallabh दिगंबरा. नमस्कार. आपण पाहत आहोत दत्तगुरूंच्या गोष्टी गुरुचरित्रावरून. मागील अध्यायात आपण पाहिलं की विद्या आणि फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येतं. त्याचप्रमाणे आज आपण पाहणार आहोत अध्याय त्रेचाळीसावा, गर्व आणि क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती कशी होते. चला तर मग आपण पाहूया Anantvratkatha आणि कौंडिन्य आख्यान. श्री गणेशाय नमः. श्री गुरु नृसिंह सरस्वती सायंदेवाला आणि मठात आलेल्या ब्राह्मणांना व भक्तांना भाद्रपद शुद्ध चतुर्दशीच्या दिवशी करावयाच्या अनंत व्रताची माहिती सांगू लागले. ते म्हणाले, पांडव वनवासात असताना श्रीकृष्णाने त्यांना राजवैभव प्राप्त व्हावे म्हणून अनंतव्रत करावयास सांगितले. ते म्हणाले, सृष्टीत अनंत रूपाने व्यक्त झालेला म्हणून शेषशाही नारायणाला अनंत म्हणतात. अर्थात हे माझे व्रत आहे, जो करतो त्याला सर्व अभिष्टे प्राप्त होतात. कृतयुगात सुमंतू नामक वसिष्ठ गोत्री ब्राह्मण होता. भृगुकन्या दीक्षा ही त्यांची पत्नी. या दंपतीस सुशीला नावाची कन्या होती. ती लहान असताना दीक्षा मरण पावली. सुमंतूने कर्कशी नावाच्या दुष्ट आणि कलहप्रिय स्त्रीशी दुसरा विवाह केला. ती सुशीलेला खूप त्रास द्यायची, पतीचाही अपमान करायची. सुशीला उपवर झाली. एके दिवशी कौंडिन्य नावाचा एक तरुण ब्राह्मण सुमंतूच्या घरी आला. त्याने सुशीलेला मागणी घातली. सुमंतूने आपल्या कन्येचा त्याच्याशी विवाह लावून दिला. मग जामात्याला दोन महिने आपल्या घरीच ठेवून घेतले. या अवधीत आपल्या पत्नीला तिची सावत्राई किती त्रास देते हे त्याने प्रत्यक्ष अनुभवले. त्याने आपल्या सासऱ्याला अन्यत्र बिराड करण्याचा विचार सांगितला. कर्कशी त्यांना निरोप द्यायलाही बाहेर आली नाही. सुमंतूचा नाईलाज झाला. त्याने स्वयंपाकघरातून गव्हाचा थोडासा कोंडा वस्त्रात बांधून कन्येच्या हाती दिला. सुशीलेने पित्याचा निरोप घेतला आणि रथात बसून निघाली. कौंडिन्याने नदीतीरी रथ थांबविला आणि तो अनुष्ठानास बसला. तिथे लाल वस्त्रे परिधान केलेल्या काही स्त्रिया आल्या होत्या. त्या पूजेमध्ये निमग्न झाल्या होत्या. सुशीलेने जिज्ञासेने त्यांना विचारणा केली असता त्या स्त्रिया म्हणाल्या, आम्ही सकल अभिष्ट करणारे अनंतव्रत करीत आहोत. त्यांनी तिला व्रताचा सर्व विधी समजावून सांगितला. तिला व्रताचे साहित्य दिले. मग तिनेही अनंताची पूजा केली. पित्याने दिलेल्या गव्हाच्या कोंड्याचा अर्धा भाग वाण म्हणून दिला. त्या स्त्री सर्व स्त्रियांचा निरोप घेऊन ती पतीपाशी आली. त्याचे अनुष्ठान पूर्ण झाले होते. ती दोघे एका वैभवशाली नगरापाशी आली.
तेथील लोकांनी कौंडिन्याचे स्वागत केले आणि हे तपोनिधी, आजपासून तुम्हीच या नगराचे अधिपती असे म्हणून त्या दोघांना वाजत गाजत प्रासादात नेले. अशा प्रकारे अनंत व्रताच्या पुण्याईने त्यांचा भाग्योदय झाला. काही दिवसांनी कौंडिन्याने सुशिलेला विचारले, तुझ्या हातात हा लाल दोरा कसला? तिने सर्व हकीकत सांगितली. म्हणाली, अनंतव्रत केल्यामुळेच आपल्याला राजलक्ष्मी प्राप्त झाली आहे. ते ऐकून कौंडिन्याला राग आला. तो म्हणाला, कोण अनंत? कसला दोरा? हा सर्व माझ्या तपश्चर्येचा पुण्यलाभ आहे. त्याने तिच्या हातातील दोरा तोडला आणि आगीत भिरकावला. सुशिलेने धावत जाऊन तो दोरा काढला आणि दुधात भिजविला. या प्रमादामुळे भगवान अनंत संतापले. त्यांची अवकृपा होऊन कौंडिन्याच्या नगरावर शत्रूंनी आक्रमण करून तेथील सर्व संपत्ती लुटली. शत्रू प्राणघात करील या भीतीने कौंडिन्य पत्नीसह अरण्यात पळून गेला. त्याला पश्चाताप वाटत होता. अनंत मला क्षमा कर असा आक्रोश करीत तो मार्गक्रमण करू लागला. मार्गामध्ये त्याला फळांनी बहरलेला आम्रवृक्ष दिसला. तिथे पक्षी फिरकत नव्हते. सवत्स धेनू दिसली, तिला चारा खाता येत नव्हता. मग दयनीय अवस्थेतील एक बैल दिसला. आणखी पुढे पाण्याने भरलेली व एकमेकात मिसळलेली दोन रम्य सरोवरे दिसली, पण हंसादी एकही पक्षी तेथे फिरकत नव्हता. पुढे एक गर्दभ व हत्ती दिसला. कौंडिन्याने त्यांच्यापाशी अनंताची चौकशी केली. त्यांच्यापैकी कोणीच काहीच बोलले नाही. कौंडिन्य आपल्या भेटीसाठी तळमळतो आहे हे पाहून भगवान अनंत वृद्ध ब्राह्मणाच्या रूपात त्याच्यापाशी गेले. मी तुला अनंताचे दर्शन घडवितो असे सांगून त्याला त्याच्याच नगरात परत आणले. ते पूर्वीपेक्षा अधिक वैभवसंपन्न पाहून कौंडिन्यास मोठे आश्चर्य वाटले. ब्राह्मणाने त्याला प्रासादात नेऊन सिंहासनावर बसवले. मग ब्राह्मण वेश टाकून त्याला शंख, चक्र, गदा व पद्मधारी असे चतुर्भुज रूप दाखवले. कौंडिन्याने त्याला मनोभावे वंदन केले आणि मार्गात पाहिलेल्या आम्रवृक्षादिकांबद्दल विचारले. अनंत म्हणाले, आम्रवृक्ष पूर्वजन्मी विद्वान ब्राह्मण होता. त्याने आपल्या शिष्यांना कधीही ज्ञान दिले नाही. गायीने पूर्वी मनुष्यजन्मात ब्राह्मणाला पडीक जमीन दान दिली होती. बैल पूर्वी श्रीमंत ब्राह्मण होता. त्याने कधीच दानधर्म केला नाही. सरोवरे ही पूर्वजन्माची सख्खी भावंडे. त्या बहिणींनी एकमेकींनाच काय द्यायचे ते दिले, दुसऱ्यांना कधीच काही दिले नाही. तू पाहिलेला गर्दभ हा तुझा क्रोधच होय. तो तुझ्या जाणीवेतून बाहेर पडून गर्दभाच्या जन्माला गेला. हत्ती हा तुझ्या तपश्चर्येचा गर्व होता. तो तुझ्या जाणीवेतून बाहेर पडून हत्तीरूपाने जन्मला. आता पश्चातापाने तुझे व सर्वांचे चित्त शुद्ध झाले आहे, म्हणून मी त्यांना त्याच्या स्थितीतून मुक्त केले आहे. तू पुनर्वसू नक्षत्र मंडलात चिरकाल वास करशील. श्रीगुरु म्हणाले, अनंतव्रत केल्याने कौंडिन्याचे कल्याण झाले. पांडवांना राज्यप्राप्ती झाली. तेव्हा तुम्हीही व्रताचरण करून पुण्यप्राप्ती साधा. श्रीगुरूंच्या आज्ञेने सायंदेवाने त्या दिनी अनंतव्रत केले. सिद्धमुनी म्हणाले, नामधारका, तुझा पूर्वज सायंदेव यांनी श्रीगुरूंची सेवा करून त्यांची कृपा संपादन केली आहे. येथे आपला त्रेचाळीसावा अध्याय समाप्त होत आहे. आता पुढील कथा आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत. धन्यवाद.